नमस्कार मित्रांनो, आपण आज सौर सूर्योदय योजनेची माहिती आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. मित्रांनो, सर्व गोरगरिबाच्या घरांमध्ये या योजनेच्या मदतीने वीज पोहोचावी जाऊ शकणार आहे. तसेच सर्वांच्या घरामध्ये वीज एक्स्ट्रा तयार होणार असून ती वीज विकली जाणार आहे, तसे असे देखील अर्थमंत्र्यांनी सांगे सांगितलेले आहे. सर्व या गोष्टीच्या आहेत त्या सूर्योदय योजनेअंतर्गत पूर्ण होणार असून आपल्या देशामधील एक लाख गोरगरीब नागरिकांच्या घरात छतावर हे solar panel या योजनेच्या अंतर्गत लावण्याचे उद्दिष्ट समोर शासनाने ठेवलेले आहे आणि हे लवकरच लवकर पूर्ण देखील होणार आहे. अस तसेच या योजनेच्या अंतर्गत आपल्या सर्व गोरगरीब नागरिकांना आणि आपल्याला सुद्धा या योजनेचा फायदा होणार आहे. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी या दिवशी श्रीराम मंदिर प्राण प्रतिष्ठा सोहळा होत जो होता, या सोहळ्याच्या निमित्ताने आपल्याला देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी या योजनेबद्दल सर्व नागरिकांना माहिती दिली आहे आणि या दिवशी यांनी या योजनेची घोषणासुद्धा केलेली आहे. तसेच या योजनेच्या म मदतीने आपल्याला घराच्या छतावर solar panel बसवण्यामुळे वीज बिल हे जे येणार आहे ते कपात होते होत्यामध्ये होणार आहे असा प्राथमिक अंदाज सांगितलेला जात आहे. पण शंभर टक्के यामध्ये वीज कपात होणार आहे, कारण की त्यानंतर आपल्याला महावितरणकडून वीज घेण्याची गरजसुद्धा नाही. तसेच पात्र तसेच पात्र नागरिकाच्या घरावर solar panel बसवून लावण्यासाठी ही योजना लवकरात लवकर सुरू करण्यात यावी असे देखील पंतप्रधान नरेंद्र मोदींनी यांनी सांगितलेले आहे. तर चला तर मग मित्रांनो, या योजनेअंतर्गत आप आपल्याला फायदा कोणता होणार आहे हे देखील आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे माहिती घेऊया. तर या योजनेमुळे हा होईल फायदा. तर मित्रांनो, कोणता फायदा होणार आहे या योजनेनंतर? मित्रांनो, पात्र नागरिकांनी त्यांच्या घरावर छतावरती या योजनेअंतर्गत फ्रीमध्ये solar panel लावून घेतले तर एक एकंदरीत काय होणार आहे, जी महावितरण जी ची वीज घेतलेली आहे ही वीज वाचणार आहे आणि त्यामुळे तुम्हाला शंभर टक्के बिल मुक्त होणार आहात. अर्थात तुम्हाला महिन्याला जे बिल लाईट बिल येत होते त्या लाईट बिलपासून तुमची सुटका होणार आहे. यामुळे काय होई होणार आहे तर विजेचे बिल कमी आल्यामुळे पैशाची बचत होणार आहे आणि जे एक्स्ट्रा बी वीज या solar पॅनलद्वारे तयार होणार आहे ती वीज देखील आपण विकून अजून पैसे कमवू शकतो आणि याचा फायदा अशा प्रकारे आप आपण घेऊ शकतो. चला तर मित्रांनो, पुढील माहिती आपल्याला जाणून घ्यायची आहे आणि ती माहिती अशी आहे की योजनेमध्ये अर्ज कसा करायचा आहे ते ती सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर मित्रांनो, कशा प्रकारे अर्ज करायचा आहे ते सांगतो. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वपूर्ण मुद्द्यावर आता आपण आलेलो आहोत आणि तो मुद्दा म्हणजे सूर्योदय योजनेअंतर्गत आपल्याला जर solar panel बसवायचे असेल तर यामध्ये अर्ज कसा पद्धतीने करायचा आहे. तर मित्रांनो, हीच माहिती आपण घेणार आहोत. अशा तर आणि कुठे का अर्ज करायचा आहे हे आपल्याला क करावं लागणार आहे, याविषयी सविस्तर माहिती बघूया. तर मित्रांनो, पहिल्यांदा सुरू तुम्हाला so solar roof dot government dot in dot in या संकेतस्थळावर जाऊन आपल्याला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. तसेच जे राज्य आहे जसे की महाराष्ट्र आणि आणि जिल्ह्याची निवड आपल्याला करावी लागणार आहे आणि त्या अर्जामध्ये संपूर्ण माहिती आपल्याला भरावी लागणार आहे. त्यानंतर आपल्याला आपला मीटर नंबर यामध्ये प्रविष्ट करायचा आहे. तसेच विजेसाठी आपल्याला किती खर्च लागेल आणि किती वीज बिल महिन्याला येत आहे इतर आणि सविस्तर माहिती आपल्याला विचारलेली भरावी लागणार आहे. यामध्ये आपल्याला आपल्या शरीराची माहिती अर्थात छाती, उंची व आणि वजन याची सुद्धा माहिती द्यावी लागत आहे. ही सर्व माहिती दिल्यानंतर आपला अर्ज व्हेरिफिकेशन होणार आहे आणि व्हेरिफिकेशन झाल्यानंतर आपल्याला घरावरती solar panel बसवले जाणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने ऑनलाईन अर्ज करून आपल्याला या योजनेचा फायदा घेणार भेटणार आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.